तंदुरीसाठी आणल्यात आम्ही सगळे लेग पीस. आम्ही साहित्य सांगतो काय काय आणले. तंदुरी मसाला, थोडासा चाट मसाला, तुपाची. तर आजचा प्लॅन आहे बिर्याणीचा. भरपूर दिवस झाले बिर्याणी खाली नाही आणि बिर्याणी जास्त कोण आमच्या इथं बनवत नाही. मेंबर आहे एक दोन, ती बनवतात. मग चल तर, कारण त्याला झंझटमारी भरपूर असते, मसाले वगैरे भरपूर लागतात, त्यामुळे आम्ही जास्त बनवत नाही. रस्स्याला काही जास्त वगैरे लागत नाही, किरकोळ साहित्य वगैरे लागतं. तर त्याचाच प्लॅन आहे आज. तर म्हटले दुपारची बनवायची होती, त्यामुळे नाईटला प्लॅन घेतला आणि म्हटले चला. तर आम्ही आता वाजलेत 5:30 वाजलेत, तर म्हटले लवकर चालू करूया, कारण टाईम लागतो मॅरिनेट हे ते करायला वगैरे. आणि रानामध्ये करूया, घरामध्ये वगैरे नाही करायची, रानामध्येच वगैरे करूया. तर त्याचीच आज तुम्हाला मस्तपैकी रेसिपी बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. कोणी तू सोडलेला? तर इथे पाण्याची पण मस्तपैकी सोय आहे. तिथं नळा आहे, तिथं थोडं थोडं पाणी येतं आहे. आणि मग दाखवला की हिरवागार निसर्ग बघू शकताय मस्तपैकी. त्या तळी साईडलाच छोटंसं मित्राचं घर आहे शेतात राजचं, तर तिथेच आम्ही पार्टी करणार आहे आतमध्ये. थंडगार असं थोडं काय होईना पण पाणी येतं आहे, त्यासाठी आम्ही रिकामी कळशी आणले. बाहेर करूया. पोरं बोलली की घरामध्ये जरा गरम होते, त्यामुळं म्हणली बाहेर वाऱ्यावरच करूया वातावरणात. तर घराच्या समोर एक पट्टी आहे मस्तपैकी, तर इथेच आम्ही आता ठिय्या मांडणार. राहू दे इथं. पोरांना लाकडं घेऊन आले, ही उसाळ्याला तरी पुरतील काय?
माझं काम केलं की मी ना.
दोन चुली केल्यात, एक तंदुरीसाठी आणि एक बिर्याणीसाठी. तंदुरीसाठी आणल्यात आम्ही सगळे लेग पीस, 6 लेग पीस आहेत. आणि खाली जे चिकन आहे ते बिर्याणीसाठी आहे. आम्ही साहित्य सांगतो काय काय आणले. तंदुरी मसाला पॅकेट एक आहे, ते कुठलं आहे जिरा पावडर, ते कुठलं धनिया पावडर, गरम मसाला, खडा मसाला. तर या दोन जे बॉटल आहेत यातली एक रोज वॉटर आणि कुठली केवडा वॉटर ना, दुसरी गोष्ट हे बटर आहे. आता हे बिर्याणी मसाला आहे, चिकन मसाला आणत होता, व्हेजचा आला. हे दही आहे 2 पाकिट, याच्यामध्ये पुदिना, मिरची, लिंबू आणि कोथिंबीर. इकडे 1 किलो राईस आहे, बिर्याणी, चटणी, यामध्ये कांदे वगैरे आहेत आणि पीठ आहे कणिक बिर्याणीला हे करायसाठी, म्हणजे काय करतात रे साईडला ते, नंतर सांगेन मी तुम्हाला, आठवण झाले मला. आणि बाकी आमच्या इकडे मीठ मसाले आहेत, मीठ, पीठ तांदळाचं आहे थोडं, ते रश्श्यासाठी वापरतो आहे. गरम मसाला आहे, हळद आहे आणि बाकी आणि यामध्ये थोडंफार साहित्य आहे.
पहिलं ह्याचं चिकन मॅरिनेट, तंदुरीचं पण मॅरिनेट करणार.
होय, सगळं मॅच करून ठेवलं.
मी म्हणतो की नाही तंदुरीचं ना ते एकत्रच मॅरिनेट कर, म्हणजे मसाला वेगळा वेगळा नको.
एकच, पण त्याच्यात बिर्याणी मसाला येणार ना यात.
हां, पहिलं काय कर, एकत्र मॅरिनेट कर आणि बिर्याणीचा मसाला टाकणार ना तेव्हा ती काढून पीस बाजूला ठेव.
असं करूया.
हां, पूर्ण आम्ही आणलेलं तिथनं खरं, थोडं थोडं त्याला बोललेलं कट मार. आपण यांना पाहिलं का शाळा गारगोटी आणि कॅफे कुठला आहे. सर्वप्रथम त्याच्यावर लिंबू मारणार.
नंतर होया कधी कापते बघूया.
हे वस्ताद आहे, याचं बिर्याणीचं वस्ताद आहे, खास वस्ताद आणला आहे आम्ही.
काय आपल्याला येत नाही.
रश्श्याचं वस्ताद आहे, आमटी रश्श्याचं. पोर बोलली आज बिर्याणीच करायची, त्यामुळे बिर्याणी म्हटलं मला काय जमत नाही.
हे कुठं आहे रे? तुझा अद्रक लसूण पेस्ट आहे त्याचा.
बाकी हा वस्ताद म्हटलं मी करतो. त्या भरणीमध्ये आहे बघा पिठाच्या. आणि मग हा वस्ताद आहे बिर्याणीचा, हा म्हटला मी बनवतो. बाकी एक फंटर तिकडं फोनवर बोलायला लागला, एक इथं समोर बसला आहे. अरे राज पाटील यांचे आजोबा आहेत हे, मस्तपैकी काय राखाय बकरी राखाय आल्यात. आणि आजीबाई आहे तिकडं कवळा बांधा लागल्यात तोंडात मशिरी घेऊन. आणि
काय रे
आकडा, याला आकडा बोलतात. आणि याच्यामध्ये कोयताना तर खुरपा अडकतात, हे पडत नाही. शेतकऱ्याची निशी आहे ते, कुठेही गेलं तरी अजिबात फिट राहते त्याच्यामध्ये. कारण हातातून वगैरे घेऊन इकडे तिकडे फिरू शकत नाही, त्यामुळे आकडा आणि मी शेतकऱ्याच्या कमरेला असतोच. ते कुठला तंदुरी मसाला आहे ना, टाक. फुटले ना बघ केवढं त्याला लागते ना, तर तेच होत. हा होय ते होत. काय कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी आणि हळद बघ एवढी.
बस
बस.
फोन आणला पत्रीला फोन करतो.
<laughs> घरात तरी कापलेली.
आणि
काप काप काप,
निटकी का पाला बारीक बारीक कर, बारीक एकदम कर.
बारीक बारीक काप. हां ओके, बरोबर आहे. काप की.
अरे आणि
सर्व टाकलं आणि मीठच विसरलं होतं, आता टाकले.
हे बासकी बासकी कवडा आंब्यावर
बस. आणि काय पाहिजे तुला? चटणी, थोडासा चाट मसाला.
बस बस बस.
कुठे लागतो एवढा? ह्याच्यात टाकलास का चटणी चाट मसाला?
निकिता हो म्हणून टाकायला टाकलंय. निकिता धुमडा पाडा कलर एक आहे नाही ना.
बस काय
बस. एक ऑरेंज कलर आहे आणि एक रेड कलर आहे.
तंदुरीसाठी जाळी, तंदुरीसाठी आम्हाला बनवाय का नाही, मग जाळी म्हणलो थोडी बनवूया. याची तार भेटली, तारीची म्हणलो याला की जाळी बनवूया आणि त्याच्यावर आपण भाजूया.
पण आमची पार्टी होती आणि मला याने सांगाय बी नाही पार्टी.
बरा नको म्हणजे
तर चला मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या वावरामध्ये पार्टी करायला.
कुणाच्या ते शेत कोणाचं?
हे आमचं शेत आहे. पाक गौराडाने बुक्का केलाय, काही ठेवा नाही. तो मूग आहे, जरा मूग दाखवा.
सरकारने दाखवा म्हणा.
तो ह्यो मूग आहे आमचा. आणि इकडं ह्यो अनिकेत आहे, ह्यो आर्यन कोल्हापूर, तो आचार्य म्हणजे राज पाटील, तो माझा भाऊ आहे. तो वरती सभा शिंदे म्हणजे तो सभा म्हणजे भाऊ तुझे रोहित आहे.
नाही म्हणजे तुम्हाला वावर आहे तर पावर आहे, एक गोष्ट खरी वाटते तर.
वावर तर पावर.
हां.
वावरात भाऊ पावर का.
ते कशाला मसाला हे करणार आता ह्याला? तर ही जाळी मी बनवलेली आहे तंदुरीसाठी.
दाना तुला हीच नाही.
ओकेच जस्ती. तर कसल्या कसल्या बाटल्या वाटल्या बाबा. आता मी हे काय करणार, सिल्वरमध्ये पॅक करणार आणि त्या जाळीवर ठेवणार आणि नंतर ना काय करणार, त्यामध्ये ते सिल्वरमधनं काढून परत खाली कोळशाचं हे करणार, कारण आता जर ठेवली तर ती धुराटणार, धुरामुळं खराब होणार, म्हणजे थोडा धुरकट वासेल. आणि नंतर ना इंगळ असले की त्याच्यावर थोडासा परत आणि ती शेकत ठेवणार सिल्वर फॉईल काढून वगैरे.
कसली पिण्यार तयारी बिया बी का. बस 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 बस, लय आंबटपणा रोया हे मिरची स्लाइस कर.
अरे पी की लिंबू. मला येत नाही.
माझ्या लक्षात पण नाही, आता तू बोलल्या आठवण तरी
तेल नाही पुरणार नाही असं वाटायला लागलं मला तरी.
मला पण आता तू बोलल्या आता. हे बिर्याणीचं यूट्यूब.
काय ते? असं की नाही बनवतील बरोबर.
हां,
नाही सोडत मी.
ढेर जाड आहे, तिकडं पडे नको तेवढेच आहे. मला बघायचं ही व्हिडिओ कधी व्हायरल झाला का नाही बा.
तर इथं थोडा लाईटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून एक जुगाड केला आहे. काठी रोवले मी आणि खाली दोन काट्या बांधून त्याच्या मोबाईल ठेवून मस्तपैकी बांधला आहे. खाली मोबाईल सटकू नये खाली म्हणून ती खाली काठी बांधली आणि वरती थोडा आधार म्हणून. आणि लाईट मस्तपैकी पडले समोर. इकडे राईस शिजत मस्तपैकी टाकलाय आणि काय काय टाकलंय यामध्ये, खडा वगैरे मसाला टाकलाय.
खडा मसाला, पुदिना, कोथिंबीर.
तिकडे बाकीच्या तयारी चालू आहे. चारी बाजून रात किड्यांचा आवाज येतोय आणि रात किड्यांपेक्षा कार्ट्यांचा आवाज जास्त आहे. तेल केवढं टाकणार?
आहे 3 तारखेच आहे, 10 वेळा.
10 बघा मी त्याच्या पाटणं.
इकडे कांदा फ्रायसाठी बिर्याणीसाठी करायला टाकलाय.
चांगलेलं म्हणलेलं की रे, काय म्हणलेलं?
आता मी पसरत ठेवलाय, मच्छरदाणीसारखी एक ओढणी होती त्यावर तो गाळून खाली हे टाकले, खराब होईल म्हणून घाण वगैरे लागेल, प्लास्टिकचा कागद टाकला आहे आणि वरती मच्छर.
हे लागला तरी काय तुला सांग म्हणा, काय करणार ते कर म्हणा.
अन्य ते लेग पीस आणि लेग पीस घेऊन ये,
इकडं आई बाहेर
लेग पीस घेऊन ये,
मी सांगितलं म्हणून ते करायला लागतं.
दे इकडे मी ठेवतो की.
बघा ना मला पावसाने बोलायला मग पोरी चांगलं बोलल्या का तुझ्या तिथे वाघ म्हणा. पत्राळी किती आहे?
साईडला दम लावण्यासाठी आम्ही हे कणकीचं पीठ आणलंय.
ए पत्राळी किती आहे बुमूत जरा.
मगाशी बोललो होतो की भांड्याच्या साईडनं लावलं ना आणि झाकण वगैरे पॅक ठेवलं की त्याला चांगला दम लागतोय.
चलो मंगळ जातो.
जरा जरासं घाल.
सर सर भांडा सर ठेव, टोप सर ठेव, ते पाय ओढ, पाय ओढ, ठेव. इकडे तिकडे तेल सगळीकडे करूया. सरळ ठेव टोपावर.
असू दे. होय तो पहिला थर आणि दुसरे आणि इकडे चिकन आहे ना.
जरा सर झाडून घे, भात बाहेर नको.
तिथलं रोज वॉटर आणि केवढा वॉटर.
रोज वॉटर केवढा वॉटर.
ठीक आहे. आणि तो कलर.
हां, होय होय हातात.
हात तुझा तो हातात तुझा.
तूप थोडं घट्ट होतं म्हणून पातळ करण्यासाठी ठेवले वाटीमध्ये थोडंसं तूप.
हे काय आहे ना?
आता बराबर झालं, ते पॅक झालं सोड. जाळी आम्ही काय केली आहे, इंगळावरच ठेवली आणि त्यावर तंदुरीचं पीस ठेवून त्यावर तूप वगैरे सोडले, सॉरी बटर सोडले. आणि इकडं आणि इंगळ काढायला चालू आहे तुपाची.
टोप इकडे घे.
कर कर.
ठेव पॅक.
तेल काय फोन करायचंय?
बा गरम झाले ते.
हा होते होते होते, वाढ पडते गेला.
एक साईडनं ताट जाळ हे कर की.
पीठ वाढ होते. भाकरी बरोबर खाऊ देत की. हा थोडं थोडं वाढ जात जरा दाखव गिरी विनया.
तंदुरी संग खावा आता भाकरी.
वर्ग बारका येते बा तेवढं जाऊ.
अरे मसाला नाही जास्त, भाकरी कशाला थोडं कमी वाटेल म्हणून.
मला ते जास्त मला करता मी म्हणणार होतो.
भाकरी लेको सुक्का आणायचं घरात.
आता बिर्याणी पुरते की नाही काय माहीत, त्यामुळं हे केलं होतं.
बिर्याणी वाढणार वाडा की.
भाकरीचा प्लॅन नव्हता तरी. ते आता तुम्ही जाता म्हणून ते
इकडे अरे कैसे कैसे बेन काय एकच सुद्धा आहे, फोटो काढतो तुझा.
तंदुरी शिजली मस्त,
मला दिसतो तुला सुट्टा आलाय का नाही माहिती.
तंदुरी बघितली शिजली मस्त,
एका साईडला मस्त वाढत.
ग्रेव्ही पण मस्त झाली.
वाव.
मस्तपैकी थंडीच्या वातावरणात, थंड आहे जराशी वातावरण. Chicken leg piece.
Chicken leg piece.
अरे वा, कसलं बोललं बघ खतरनाक. तर मोबाईलची माझ्या चार्जिंग पण संपले आणि टॉर्च पण नाही. दुसऱ्याचा मोबाईल घेतला मी पुढे टॉर्च लावायला आणि चार्जिंग खूप कमी आहे. तर आता मस्तपैकी जेवतो. बिर्याणी झाली, तंदुरी टेस्ट केली होती, लई भारी झाले आणि भूक पण भरपूर लागली.
खूप करता बाबा, काय असं खायला किड बीड पडते बघ, काय नसली पण बाकी सगळे.
ओकेच
कुठलं किडं आलं की रे?
बस. मस्तपैकी तंदुरी आहे, रायता, बिर्याणी, थोडीशी ग्रेव्ही आणि भाकऱ्या.
टॉर्च न लावल्याने किडे जात नाही, टॉर्च लावल्याने किडे जातात.
जरा असं मांडला तर थोडा इकडे दोन
वाटलं की संपेल बिर्याणी, म्हणजे पुरणार नाही म्हणून भाकऱ्या आणि आम्ही घेऊन आलो.